Friends, new fashion maker J H मध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, सणवार सुरू झालेले आहेत आणि गणपती बाप्पाचं आगमन देखील होणार आहे. आपण तेच लक्षात घेता लास्ट टाइम एक ट्रेडिशनल अशी नऊवार, म्हणजे जी ट्रेंडिंग मध्ये आहे अशी नऊवारचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला होता. तर तेच लक्षात घेता फ्रेंड्स, आपण jents dhoti आज शिवलेली आहे, म्हणजेच की सोहळं शिवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असं हे सोहळं दिसतंय. कारण फ्रेंड्स, पूजा पाठ आले म्हणजे ट्रेडिशनल लुक हा आलाच. तुम्ही इथे बघू शकता, खूप छान असं हे दिसतंय. मी तुम्हाला दाखवते, इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं हे सोहळं शिवून रेडी झालेलं आहे. तेच आज या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे फ्रेंड्स. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि फ्रेंड्स, एकच रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ बघताना प्लीज स्किप न करता बघा, म्हणजे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक स्टेप तुम्हाला अगदी बरोबर अशी लक्षात येईल. तर चला मग बघूयात आपण या सोहळ्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं केलेलं आहे. सोहळं शिवण्यासाठी फ्रेंड्स इथे आपण घेतलेलं आहे चार मीटर असं काठाचं फॅब्रिक आणि एक मीटर घेतलेलं आहे अस्तर. इथे तुम्ही बघू शकता, असं फोर फोल्ड करून ठेवायचं आहे. बंद जी बाजू आहे ती तुमच्याकडे आली पाहिजे आणि ओपन बाजू जी आहे फॅब्रिकची ती तुमच्या विरुद्ध बाजूला असली पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे. आता कमरेच्या साईडला जितकी सीट घेर आहे त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि दोन इंच प्लस करायचे. तर आता मी इथे बेचाळीस इंच सीट घेर घेते आहे आणि उंची इथे आहे चाळीस इंच. तर इथे तुम्ही बघू शकता साडेदहा प्लस आपण तीन इंच घेतलेलं आहे, साडेतेरावर मार्क केलाय. ही फ्रेंड्स त्याप्रमाणे तर फ्री साईजच होणार आहे. तर इथे सीट घेर होता आपला बेचाळीस इंच, तर बेचाळीस इंचाचा आपल्याला तिसरा भाग करायचा आहे. तर साधारणतः साडेतेरा इंच येत आहे, त्यामध्ये दोन प्लस करून घ्यायचेत आपण. साडेपंधरावर मार्क करायची, पुढच्या साईडला अडीच इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता अडीच इंचावर मार्क केल्यानंतर खालच्या साईडला फ्रेंड्स मी जास्त कमी नाही केलंय, आता जेवढं आहे त्याच्यापेक्षा फक्त एक इंच करून कमी करून घेतलेलं आहे सीटच्या तिथले माप घेऊन. आणि हे ड्रॉ करून घ्यायचंय अशा पद्धतीने. आता याला आपण कट करून घेऊयात. खाली थोडंसं वर खाली कपडा असल्यामुळे मी ते खालून अशा पद्धतीने कट केलं. हे बघा, असं कट करून घ्यायचंय.
फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मागचा व्हिडिओ आपला होता नऊवारी साडीचा, तो देखील तुम्ही बघू शकता. खूप छान अशी न्यू ट्रेंडिंग मध्ये आलेली नऊवार आहे. गौरी गणपतीचे दिवस आहेत फ्रेंड्स, त्यामुळे लागतेच आपल्याला. तर हे बघा, आता मी इथे ऍक्च्युली मला हे आधीच करून घ्यायला पाहिजे होतं की लेंथ मोजून घ्यायला हवी होती, पण या फॅब्रिकला लेंथ खूप कमी आहे. मला फोर्टीची लेंथ पाहिजे होती, पण इथे पस्तीसच आलेली आहे, म्हणजे थर्टी फाय. तर आपण काय करूयात, याला नेफा लावून घेऊयात सहा इंचाचा. तर आपण ही जी पॅन्ट कट केलेली, अस्तर कट केलेलं आतलं, ते आपण पाच इंच वरतून कट करून घेऊयात अशा पद्धतीने. हे मला आधीच चेक करायला पाहिजे होतं फ्रेंड्स याची उंची, पण मला असं वाटलं की पन्हा असेल, उंची असेल तेवढी, पण तसं काही नव्हतं. जर तुम्हाला पूर्ण उंची जर भेटली तर तुम्ही पूर्ण उंची टाकू शकता. आता आपल्याला इथे नेफ्याचं तयार करायचं आहे, म्हणून आपण पाच इंचाचा नेफा सोडून आपण ते कट करून घेतलेलं आहे. आता हे बघा, हा जो जे आकार आहे आतल्या पॅन्टीचा, त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने सुलट फॅब्रिक ठेवून त्याच्या चुन्या करून घ्यायच्या आहेत, बरोबर त्या आकारावरच. आणि वरचा जो साईड आहे तो अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. फ्रेंड्स, आता आपल्याला याच्या मिऱ्या करून घ्यायच्यात. इथे बघा, अशा पद्धतीने मी मिऱ्या करते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल त्या पद्धतीने तुम्हाला मिऱ्या करायच्यात. उरलेल्या संपूर्ण फॅब्रिकच्या आपण अशा पद्धतीने मिऱ्या करून घ्यायच्यात आणि हे मध्यावर येईल अशा पद्धतीने याला स्टिच करून घ्यायचंय. हे बघा, असं इथे कंप्लीट मध्ये आला पाहिजे. तर अशा पद्धतीने आता आपण इथे एक स्टिच करून घेतलंय. इथे तुम्ही बघू शकता की दुसऱ्या साईडला आपल्याला चुन्या आहेत आणि एका साईडला याला आपण मिऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा देखील पाय रेडी करून घ्यायचा आहे. टेलर लोकांच्या भाषेची गंमतच आहे फ्रेंड्स. आता दुसरा पाय रेडी करून घ्यायचा आहे आपल्याला, ही गमतीचाच म्हणजे शब्द आहे, पण छान आहे. टेलरिंग सारखा तर दुसरा कोणता विषय नाहीये आणि खरंच खूप छान आहे. याच्यामध्ये एकदा माणूस पडलं की त्याला जगाचाच विसर पडतो, त्याला फक्त त्याचं कामच दिसतं. तर हे बघा, आता आपण दुसरा देखील पाय अशा पद्धतीने रेडी करून घेतलेला आहे. याच्या सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे मिऱ्या देखील करून घ्यायच्या आहेत. आणि फ्रेंड, जे दोन्ही पाय आहेत ना ते सेम प्रोसिजर मध्ये आणि सेम साइडनीच रेडी करायचे आहेत. हे बघा तुम्ही, अगदी सेम प्रोसिजरनी तयार करायचे आहे दोन्हीही पाय.
आता हा जो चुन्यांचा साईड आहे एका पायाचा, त्यावरती आपण ह्या दुसऱ्या साईडचा जो पाय आहे त्याचा सीट घेराचा जो भाग आहे, हे बघा हा जे आकार जो आहे इथला थोडासा काढून घ्यायचा आहे आणि सिंपली याला याच्यावरती असं पलटी करून घ्यायचं आहे आणि फक्त अस्तरच घ्यायचं आहे फ्रेंड्स हे शिवायला. हे बघा अशा पद्धतीने याला स्टिच करून घ्यायचंय. तर हे बघा मी स्टिच केलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला हे जे अस्तर दिसतंय हे आपल्याला कव्हर करायचंय, तर त्यासाठी आपल्याला यातील एक मिरी घ्यायची आहे, सगळ्यात खालची म्हणजेच आतून ही पहिली मिरी येईल. तर ही जी सगळ्यात खालची जी मिरी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने घ्यायची आहे. थोडंसं उसवून घ्यायचंय फ्रेंड्स आणि यावरती असं ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचंय, म्हणजे जे आतलं अस्तर आहे ते दिसणार नाही. तर हे बघा फ्रेंड्स मी स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपण काय करूयात, ह्या ज्या मिऱ्या आहेत ह्या व्यवस्थित अशा वरती स्टिच करून घेऊयात. खूपच सोपं आहे फ्रेंड्स सोहळं शिवणं. आपला एक छोट्या मुलाचं धोतर कसं शिवतात तो देखील व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर हे बघा हा जो दुसरा साईड आहे याचा देखील आपल्याला फक्त अस्तर घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडच्या चुन्यांच्या भागावर म्हणजे जे भागावर तुम्हाला ते अटॅच करून घ्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित तुम्हाला घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला ह्या ज्या कडा आहेत पॅन्टीच्या पॅन्टच्या साईडच्या म्हणजे बॉटमच्या, त्या आपण वळवून घेऊयात, फोल्ड करून घेऊयात. इथे मी डबल फोल्ड करते. तर हे बघा आपण आता इथे फोल्ड करून घेतलेलं आहे ते. आता आपण हे धोतर सरळ करून घेऊयात. गौरी गणपतीच्या दिवसांमध्ये सोहळं धोतर हे लागतंच आपल्याला पूजेला वगैरे. तर हे बघा इथे व्यवस्थित असं वरच्या साईडने ह्या ज्या मिऱ्या आहेत त्या मध्यावर अटॅच करून घ्यायच्यात. आता या साईडचा सुद्धा आपल्याला जो अस्तरचा भाग आहे तो दिसला नाही पाहिजे, त्यामुळे इथे देखील आपण एक अशी ही मिरी उचलायची आहे आणि यावर एक स्टिच टाकून घ्यायचा आहे. जो आतला जो खालचा जो फॅब्रिक आहे तो बाजूला करायचा आहे फ्रेंड्स, फक्त हा वरचा जो फॅब्रिक आहे तोच धरून अटॅच करून घ्यायचा आहे त्याला. तर हे बघा हे झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित मिऱ्या ठेवून त्याच्यावर स्टिच करून घेऊयात. आता आपण हे धोतर पुन्हा उलट करून घेऊयात आणि आता ही जी आतली पॅन्ट आहे ती व्यवस्थित शिवून घेऊयात. धोतर पूर्णपणे आतमध्ये टाकून द्यायचं आहे आणि हा जो व्ही आकार आहे तो पूर्ण या बॉटम पासून त्या बॉटम पर्यंत शिवून घ्यायचा आहे. तर हे बघा आता शिवून झालेलं आहे. आता आपण धोतर पुन्हा एकदा सरळ करून घेतोय.
आता फ्रेंड्स ही जी आतला जो काठ आहे इथे तुम्हाला दिसतंय, हे बघा आतला जो काठ आहे तो खालच्या मिरीवर आपल्याला सेकंड मिरीवर म्हणजे दुसऱ्या मिरीवर आपल्याला हा अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने खालच्या साईडने आपल्याला अकरा ते बारा इंच मोकळं ठेवायचं आहे, तिथे शिवायचं नाही, म्हणजे आपण तिथून पाय घालू शकतो, म्हणजे धोतर आपल्याला नेसता येईल. हे बघा इथली जी दुसरी मिरी आहे ती उचलायची आहे आणि त्याला स्टिच करून घ्यायचं आहे त्याच्यावरती ठेवून. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे घालायला सुद्धा हे सोहळं जे आहे ते खूप सोप्या पद्धतीने आपल्याला घालता येईल. इथे देखील आपल्याला बारा इंच शिवायचं नाहीये, मोकळं सोडायचंय. आता हे स्टिच करून झालेलं आहे फ्रेंड आपलं. आता आपण वरचा बेल्ट रेडी करूयात, म्हणजेच की नेफा रेडी करूयात. नेफा रेडी करण्यासाठी आधी आपण काय करूयात, अस्तरचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घेऊयात. तर त्यासाठी आपण आधी याची कंबर मोजून घेऊयात पूर्णपणे किती आहे. तर इथे पन्नास आलेली आहे, तर आपण एकावन्न आणि जे आपण सहा इंच सोडलेले होते प्लस दोन इंच करून घ्यायचंय. तुम्ही नाडी किंवा जे काही इन्सेट करणार असाल, नाडी किंवा इलास्टिक, तर त्या पद्धतीने तुम्हाला दोन इंच एक इंच ऍड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आठ इंचावर मार्क करून घ्यायची आहे. आणि हे फॅब्रिक आपल्याला कमी पडतंय तर जॉईंट देऊन आपण ते एकावन्न इंच पूर्ण करूयात. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट देता येईल पूर्ण. आणि आता हे झालेलं आहे. आता मेन फॅब्रिक सुद्धा आपण तेवढंच कट करायचंय सेम प्रोसिजर मध्ये. एकावन्न इंच हे घेऊन आपल्याला हे कट करून घ्यायचंय. आता आपण हे मधून जॉईंट करून घेऊयात आणि अस्तर देखील जॉईंट करून घेऊयात मशीनवर. तर चला मशीनवर बघूयात आपण. आता आपण हे जे अस्तर आहे ते अटॅच करून घेऊयात व्यवस्थित असं संपूर्णपणे.
फ्रेंड्स, अशाच पद्धतीचे आपले भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत चॅनलवर, तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता. अगदी वेस्टर्न ड्रेस पासून ट्रेडिशनल ड्रेसेस वगैरे, अगदी जुन्या टी शर्ट पासून सुद्धा आपण बनवलेले आहेत. आता हे बघा, इथे आपण काय केलेलं आहे, नेफा आपला रेडी करून घेतलेला आहे. आता हा रे नेफा आपल्याला मध्यातून अटॅच करून घ्यायचा आहे. तर नाडी इन्सेट करण्यासाठी किंवा मग आपल्याला जे इलास्टिक टाकायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला एक इंचावर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचंय वरच्या साईडला. आणि ते असं हे बघा, मध्यातून आपण जॉईंट करतोय पुढच्या साईडला. तर अशा पद्धतीने हे पूर्णपणे जॉईंट करून घ्यायचंय. धोतरचा जो भाग आहे सोहळ्याचा तो सुलटा आहे आणि त्यावरती आपण हे उलट ठेवलेलं आहे. वरची जी पट्टी आहे ती उलटी ठेवलेली आहे. खालचं धोतर जे आहे ते सुलट भागावर ठेवून आपण अशा पद्धतीने स्टिच करून घेतोय. बरोबर मध्यावर आल्यानंतर आपल्याला थोडं थांबून घ्यायचं आहे. नंतर आपण हे जे इलास्टिक टाकण्यासाठी जे वरती एक इंचावर स्टिच करून घेतलेलं होतं त्यातून इलास्टिक इन्सेट करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने हा जो भाग आहे खालपर्यंत तो स्टिच करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने खूपच सोपं आहे फ्रेंड्स. आणि आपलं सोप जे सोहळं आहे ते घरच्या घरी आपण रेडी करू शकतो. सणावाराला, पूजेला आपल्याला सोहळं लागतंच घरी पूजेसाठी. तर मग अशा पद्धतीने आपण घरच्या घरी सोहळं शिवलेलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि कमेंट करून सांगा फ्रेंड्स आम्हाला की तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला. तर हे बघा, हे जे थोडंसं राहिलेलं होतं आपलं शिवायचं ते देखील आपण आपण अशा पद्धतीने पॅक करून घेऊयात.